त्यागमूर्ती माता रमाबाई आंबेडकर यांचं माहेर हे हेच आहे, ज्या ठिकाणी ही आता स्मारक म्हणून उभारलेलं आहे. रमाबाई आंबेडकरांचा जन्म याच ठिकाणी झाला आणि त्यागमूर्ती रमाबाई आंबेडकर यांनी आपल्या त्यागातून बाबासाहेबांना सहकार्य करून आणि या सबंध भारताच्या राज्यघटनेचे शिल्पकार बनवण्यामध्ये रमाबाई आंबेडकरांचा खूप मोठा त्याग आहे.
आणि महत्वाची गोष्ट स्वतः केलेलं आहे. तेच तर म्हटलं त्यांना, इथं कोणी प्रतिनिधी येत नाही. सांगा लागेल ना.
आपण आता या स्मारकामध्ये प्रवेश करणार आहोत. माझ्यासोबत ज्या ताई आहेत त्या धोत्रे कुटुंबातील माता रमाबाई आंबेडकरांच्या नातलग आहेत.
ये इथे जरा बोला.
नेमकं या स्मारकाच्या संबंधीनं काय सांगता येईल?
ये बरे सांगून.
तर ताई, स्वागत आहे तुमचं ATN मराठी या चॅनलमध्ये.
माझं नाव विनिता विजय धोत्रे. सर्वांना जय भीम. हे माता रमाईचं गाव वणंद आहे. माझं नाव विनिता विजय धोत्रे, मुक्काम वणंद, पोस्ट तालुका दापोली, जिल्हा रत्नागिरी. ह्या वणंद गावामध्ये माता रमाईचं स्मारक जे आहे हे त्यांच्या राहत्या घरावरती त्यांच्या सुनबाई मीराताई आंबेडकर, यशवंतरावांची पत्नी, हे भव्य दिव्य स्मारक तुमच्या आमच्या रक्ताच्या घामाच्या पैशाने उभं केलेलं आहे. ताईने सांगितलं, माता रमाईने 4 लेकरं मातीमोल केली, मातीत दहन केलं, रक्ताचं पाणी केलं आणि बाबासाहेबांनी शिकवलं आपणही आपल्या रक्ताच्या घामाच्या पैशाने स्मारक उभं करूया. ताई 2000मध्ये आल्या आणि अशी मला ग्वाही देऊन गेल्या आणि 2004ला ह्या स्मारकाचं भूमिपूजन झालं आणि 2015ला ओपनिंग झालं. पण हे स्मारक बांधताना भारतीय भवनाचे कार्यकर्ते SK Bhandare साहेब, अनंत सावंत गुरुजी, जबा कदम, आघाणे काका आणि MB Kadam असे सर्व बौद्ध महासभेचे कार्यकर्ते त्यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आणि 22 राज्यात प्रचार प्रसार करून दानाच्या माध्यमातून हे भव्य दिव्य स्मारक उभं केलेलं आहे. कुठल्या ट्रस्टचा, कुठल्या सरकारचा इथे अधिकार नाही. माता रमाईचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावरती माशांच्या पाट्या हाण्याचं काम करत होते. माता रमाईचा सक्का परिवार शंकर बंधू जे होते त्यांची मुलं मुंबईमध्ये आहेत. मोठा मुलगा दिनकर शंकर धोत्रे, दुसरा मुलगा आनंद शंकर धोत्रे, उमेश शंकर धोत्रे, हेमंत शंकर धोत्रे आणि रमेश शंकर धोत्रे हे रमाईंचे भाचे आहेत. शुभांगी शंकर धोत्रे ह्या रमाईच्या भाची आहेत. हा सक्का परिवार मुंबईमध्ये आहे. सख्या चुलत संजय दीपक धोत्रे हे पुढे संजय दीपक धोत्रे ह्या रमाईंच्या नातसून लागतात. जशी मी विनीता विजय धोत्रे ही सुद्धा मी नातसून लागते रमाईंची, मीनाक्षी धोत्रे नातसून लागतात. आम्ही एक संकल्पना केलेला आहे की माता रमाईच्या गावाला येणारा प्रत्येक धम्मबांधव थकून भागून दुरून येतात, त्यांचे शाब्दिक आभार मानावे, स्वागत करावं, येणारे लोकांना इथली माहिती सांगावी. लोक विचारतात आम्हाला इथली माहिती, रमाई कशा गेल्या, काय झालं, त्यावेळेचं कोण आहे का, तर आता कोणी आहे त्यावेळेचं नाही. आमची तिसरी पिढी आहे.
तर माता रमाईंचे वडील भिकू धोत्रे हरणे बंदरावरती माशांच्या पाट्या वाहण्याचं काम करत असत. बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठायचे, कारण माता रमाईची आई रुक्मिणी रमाई 7 वर्षाच्या होत्या आणि त्यांच्या आईचं अल्पसा आजाराने निधन झालं. 8 वर्ष पूर्ण होताच बाबांवर दुःखाचा काळ आला. नेहमीप्रमाणे बाबा सकाळी पहाटे 4 वाजता उठले, ते लेकरांना काही जेवण करून ठेवलं आणि रॉकेलचा कंदील लाकडाची काठी हातात घेऊन त्या वाघाच्या रानातून 18.5 किलोमीटर अंतरात चालत गेले आणि पाट्या वाहता वाहता बाबांच्या छातीमध्ये कळ आली, रक्ताची उलटी झाली आणि तिथे हरणे बंदरात भिकू धोत्रे पडले. तिथले लोक गोळा झाले, विचारत होते काय पाहिजे, काय वाटतं तुम्हाला? तर म्हणतात माझ्याकडे वेळ कमी आहे, मला पहिलं माझ्या राहत्या घरी घेऊन चला, माझी चिमणी पाखरं तीन घरामध्ये आहेत, त्यांची आई नाही, माझी पत्नी नाही आहे, माझी लेकरं माझी वाट पाहत असतील. लोकांना प्रश्न पडला न्यायचं कसं? त्यावेळेस गाड्या नव्हत्या, ॲटो नव्हतं, काही नव्हतं त्या काळामध्ये. लोकांनी तिथे बैलगाडी बोलावलं, बैलगाडी भरलं आणि दापोली शहरामध्ये आणलं आणि तिथून बाबांना लाकडाच्या पाळण्यामध्ये डोळीमध्ये इथे आणलं गेलं. बाबा अस्वस्थ झाले होते, लेकरांकडे बघत होते, आसवाच्या पुराने बाबा ढसाढसा रडत होते. त्या लाडक्या लेकीला रामीला असं वाटलं, रमाईंचं नाव आमच्या माहेरचं वनंचं रामी होतं. या रामीला असं वाटलं 1 वर्ष आधी माझी आई सोडून गेली, आता काय? रमाई आरडाओरडा करून रडायला लागल्या. मागोमाग शंकर गौऱ्या तिन्ही लेकरांनी आक्रोश केला. बाबांच्या कानामध्ये आवाज गेला. बाबांनी डोळे उघडले आणि लाडक्या रामीला हाताने जवळ बोलावलं. तिच्या डोक्यावरती हात ठेवून म्हणाला, रामी तुझी आई गेली 1 वर्ष होत आहे, तुम्हाला तुमच्या आईची मी आठवण येऊ दिली नाही, दुःख जाणवून दिलं नाही, परंतु मला वाटत आहे माझा हा शेवटचा क्षण आहे. रामी या 2 भावंडांची आई बाप तुला व्हायचं आहे. असं बोलता बोलता बाबांच्या पुन्हा छातीमध्ये कळ आली आणि या रामीच्या डोक्यावरचा कागद खाली पडला. बाबांची प्राणज्योत हरवली. त्यांचे मामा काका कार्याला आले, कारण त्यावेळेस फोन नव्हते. लोकांनी तार केली असणार, तारेनुसार ते लोक कार्याला आले. त्या मामा काकांना लेकरांनी पाहिलं, मामा काका आमचं कोणी उरलं नाही हो, आमची आई गेली, आमचे बाबा गेले, आता मला कोण बघेल. गोविंदपूरकर मामा पोलीस खात्यात कामाला होते, हे त्यांना मुंबईमध्ये घेऊन गेले आणि 8व्या वर्षामध्ये रमाईला मुंबईमध्ये घेऊन गेले आणि 9व्या वर्षामध्ये रमाईचं लग्न बाबासाहेबांचं झालं, त्यांच्या मामाने लावून दिलेलं आहे. तर बाकी इतिहासावर तुम्हाला माहिती आहे. तर माता रमाईनी 8 वर्षात 2 भावंडांची आईबाप झाली. 9व्या वर्षामध्ये रमाई आपल्या साहेबांची पत्नी झाली. 9व्या वर्षात रमाई 9 कोटी जनतेची आई झाली. धन्य माझी माऊली. त्या माऊलीच्या गावाला आले सर्व धम्मबांधव धम्मभगिनी आणि या चॅनलचे सर्व हे धम्मबांधव, तुमचं खरोखर चॅनल हे चांगल्या प्रकारे चालावं असे एक माता रमाईचरणी प्रार्थना करते. इथेच थांबते. माता रमाई परिवाराला तुम्हाला शुभेच्छा देते. तुमचं मंगल हो, कल्याण हो, तुमच्या जीवनामध्ये आनंदी आनंद हो, अत्यदीपक भव, तुमचं जीवन प्रकाशित हो, असे एक माता रमाई चरणी प्रार्थना करते. इथेच थांबते. नमो बुद्धाय. जय भीम. माता रमाईंच्या 4 परिवार, 4 घरांचे 8 घर आणि 26 घर झालेले आहेत. इथे रमाईंच्या परिवारात 26 घरं आहेत. सख्खा परिवार मुंबईमध्ये आहे. जय भीम.
तर धन्यवाद ताई, आपण दिलेल्या सर्व सविस्तर माहितीबद्दल. किती मोठा त्याग आणि किती मोठा संघर्ष माता रमाबाई आंबेडकर यांच्या कुटुंबियांनी या ठिकाणी सहन केला. माता रमाबाईंनी पूर्ण आयुष्यभर मोठा त्याग केला आणि या त्यागातूनच महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर घडले असंही म्हणायला काही हरकत नाही. अशाच नवनवीन बातम्या आणि अपडेटसाठी पाहत राहा ATN मराठीसाठी. मी भीमराव कांबळे, अहमदपूर, जिल्हा लातूर.